देव आपल्याकडे यावा असं प्रत्येकाला वाटतं, पण देव जर आपल्याकडे आला नाही मग आपण देवा घरी जावं असं कोणाला वाटतं? कोणालाच वाटत नाही बुवा. देवा घरी जावं म्हणजे वरची तिकीट काढून नाही, देवा घरी जावं. देवाचं घर काय? मंदिर. मग आपण मंदिरात आलं पाहिजे. देवा घरी जाण्याचा अर्थ वेगळा घेऊ नका, नाहीतरी जावं लागणारच आहे प्रत्येकाला एक ना एक दिवस. अजरामर कोणीच नाही, कारण आपण सगळे जिथं जन्माला आलोय त्या भूमीला मृत्यूलोक असं म्हणतात. परंतु या मृत्यूलोकामध्ये एक भूमी अशी आहे तिथं यमाचे दूत येत नाहीत. तुम्ही म्हणाल मग चला तिकडे जरा 2-4 गुंठ जागा घेऊन टाकू, यमदूत येत नाही म्हणलं आपलं घर तिकडेच न्यायला पाहिजे. पण यमाचे दूत नाही आले तर तिथं शिवाचे गण येतात, काळभैरवाचे दूत येतात. यमदूत आल्यानंतर आपली पुढची वारी ही नरकवासाची असते. पण शिवाचे गण आले, वैकुंठाहून देवगण आले तर मात्र एकतर आपण वैकुंठाला जातो किंवा कैलासाला जातो. बऱ्याच वेळेला आपण जेव्हा एखाद्याच्या दहाव्याला जातो, मी एक ठिकाणी एका दहाव्याला गेलो, मोठ्या व्यक्तीचा दहावा होता आणि बरेचसे बॅनर लागले जातात. तर प्रत्येक बॅनरवर वेगवेगळा उल्लेख होता. एका बॅनरवर होतं कैलासवासी, इकडच्या बॅनरवर होतं वैकुंठवासी, इकडच्या माझ्या समोरच्या बाजूला होता त्याच्यावर होतं स्वर्गवासी. म्हटलं बाबा नेमका कुठं गेलाय? एकटा 3 जाग्यावर तर काही जाऊ शकत नाही. पण बऱ्यापैकी विषय असा असतो की कोणी जी अख्ख्या गावाला त्रास देणारी माणसं असली, धर्मकार्यात आडवी येणारी जरी असली, नाही का तात्या, तुकोबारायांनी एक सांगितलेलं आहे बरं का सर्वांसाठी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. धर्मकार्यामध्ये जर कोणी आडवं येत असेल, तुम्हाला जमत नाही करू नका, पण आडवं येऊ नका. आणि जर धर्मकार्यात जर आडवा आला, काही लोक असे असतात समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये असतात, त्यांना असं वाटतं की मी जे काही करतोय मला कोण पाहत नाही, पण पाहणारा तो भगवान परमात्मा आहे. मांजराला असं वाटतं मी डोळे मिटून जरी दूध पिलो मला कोणी पाहत नाही. गैरसमज आहे त्या मांजराचा. जेव्हा एखादी सांडशी तिच्या कंबारड्यात पडते त्या ग्रहिणीची, तेव्हा तिला कळतं मला कोणतरी पाहिलंय. तसं सांडशी घेणारा वरती बसलाय. आणि म्हणून तुकोबारायांनी सांगितले, घातलिया भय नरका जाणे, नरकाला जाणं त्याचं चुकणार नाही. आणि म्हणून तुम्ही किती जरी फ्लेक्स लावले, कैलासवासी, वैकुंठवासी, स्वर्गवासी, फ्लेक्सवर ठरलं जात नाही. तुम्ही जन्माला आल्यानंतर काय काय कुटाने केले त्याच्यावर सगळं ठरलं जातं, लक्षात ठेवा.